डॉक्टर कानडे हॉस्पिटल आयोजित महिलांसाठी मोफत महिला आरोग्य तपासणी शिबिर. अनियमित मासिक पाळी, अंग बाहेर पडणे, गर्भाशयाच्या समस्यांसाठी मोफत आरोग्य तपासणी शिबिर मर्यादित कालावधी व रुग्णांसाठी होत आहे. गर्भाशयाचे तसेच इतर आजारांपासून मुक्तता मिळवा, ती पण अगदी मोफत. तर वाट कसली बघताय? डॉक्टर कानडे हॉस्पिटल, राहाता येथे भेट द्या. नाव नोंदणी व अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा. नियम व अटी लागू. संपर्क क्रमांक 9420636736 तसेच 8208423324. आमचा पत्ता आहे नगर मनमाड रोड, ग्रामीण रुग्णालय शेजारी, तालुका राहाता, जिल्हा अहमदनगर. डॉक्टर कानडे हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपी व लेझर मुळव्याध सेंटर.
धनुष्यबाणाला बहुमताने विजय करा. त्याच्याकडे लक्ष असू द्या. तुमचे पुढचे सगळे काम व्यवस्थित होतील.
खासदार सदाशिव लोखंडे आणि नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी राहाता शहरात महायुतीचे कार्यकर्ते एकवटले आहे. राहाता शहरात शिर्डी मतदारसंघाचे खासदारकीचे उमेदवार सदाशिव लोखंडे यांना निवडून आणण्यासाठी कार्यकर्त्यांनी कंबर कसली असल्याचे पाहायला मिळाले. शहरातील प्रत्येक दुकानदार, नागरिक यांच्याशी संपर्क साधून सदाशिव लोखंडे यांना निवडून देण्याचा आणि त्यांच्या कोट्यवधी रुपयांच्या कामाच्या बाबतीत माहिती देऊन निवडून देण्याचे आवाहन केले जात आहे. लोखंडे यांनी जी काही कामं केलीत ती लोकोपयोगी केलीत, स्वतःचा फायदा किंवा घर भरवण्याचे कामं नाही केलीत. जनतेच्या हक्काचा आणि कधीही कोणते काम घेऊन जा, ती पूर्ण करण्यासाठी 24 तास तत्पर असणारे खासदार लोखंडे आहे, असे कार्यकर्त्यांकडून सांगण्यात आले. त्यामुळे सदाशिव लोखंडे यांना निवडून द्या असे सांगण्यात आले. यावेळी शिवसेना तालुका अध्यक्ष सागर बोटे, मनसेचे विजय मोगले, विजय काळे, प्रसाद महाले, अक्षय सदाफळ, सूरज गायके, दीपक पवार यांच्यासह आदी उपस्थित होते.
नाही म्हणून.
आज राहाता शहरामध्ये शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार माननीय लोकप्रिय खासदार सदाशिवराव लोखंडे साहेब यांच्या प्रचारार्थ राहता मार्केटमध्ये सर्व व्यापाऱ्यांच्या भेटीगाठी या ठिकाणी मनसे व शिवसेनेच्या सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या वतीने सर्वांच्या भेटीगाठी घेण्यात आल्या. या भेटी घेत असताना सर्वांचे एकच विषय समोर आला की सन्माननीय लोखंडे साहेब यांना आम्ही भरघोस मताने निवडून देणार आहोत. त्यांचं काम बघता या तालुक्यामध्ये जवळजवळ आजपर्यंत लोखंडे साहेबांनी या तालुक्यामध्ये राहता शहर व इतर गावांमध्ये 33 कोटीचा निधी उपलब्ध करून दिलेला आहे. त्यांच्या माध्यमातून अनेक कामं आज या तालुक्यामध्ये झालेली आहे आणि जवळजवळ 600 कोटीचा निधी उत्तरनगर जिल्ह्यासाठी महाराष्ट्र शासनाकडून आणि या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब यांच्या वतीने या उत्तरनगर जिल्ह्यासाठी उपलब्ध करण्यात आलेला आहे आणि त्याच्या माध्यमातून अनेक कामं या ठिकाणी झाले आहे. मग बचत गटासाठी कोल्ड स्टोरेज असेल की जेणेकरून आमच्या महिला भगिनींना त्या माध्यमातून रोजगार मिळेल. तसेच ओपन जिम ज्येष्ठ नागरिकांसाठी प्रत्येक शहरामध्ये आज ओपन जिमचं काम सन्माननीय लोखंडे साहेबांनी केलेलं आहे. अनेक गावामध्ये पेवर ब्लॉक असेल, सभामंडप असेल, पाण्याचे योजना असेल आणि प्रत्येक गावामध्ये वॉटर प्युरिफाय बसवण्यात आलेले आहे की जेणेकरून प्रत्येक गावकऱ्यांना ते शुद्ध पाणी कसं मिळेल हे पूर्णतः लक्षात घेऊन ती योजना त्या प्रत्येक गावामध्ये राबवण्यात आलेली आहे. ज्याप्रमाणे NDAचा आणि मोदी साहेबांचा नारा आहे 400 पार, तसंच महाराष्ट्र शासन आणि महायुतीचाही महाराष्ट्रात नारा आहे 45+. हे करण्यासाठी आज या मतदारसंघामध्ये महायुतीचे सर्व पदाधिकारी कंबर कसून काम करत आहेत. आणि आनंदाची गोष्ट म्हणजे या सर्व प्रचार यंत्रणेमध्ये आज तरुण वर्ग हा रस्त्यावर उतरलेला आहे आणि निश्चितच या तरुण वर्गाचा नारा या उत्तमनगर जिल्ह्यामध्ये गरजल्याशिवाय राहणार नाही. आणि येणाऱ्या 13 तारखेला या मीडियाच्या माध्यमातून आपल्याला विनंती करतो की सन्माननीय लोखंडे साहेब यांचं चिन्ह आहे धनुष्यबाण, या धनुष्यबाणासमोरील बटन दाबून आणि आपण लोखंडे साहेबांना बहुमताने निवडून द्याल एवढीच आपणास विनंती करतो.
आज राहत्या शहरामध्ये वीरभद्र मंदिर परिसर असेल, छत्रपती शिवाजी महाराज व्यापारी संकुल असेल, चितळी रोड असेल, या परिसरामध्ये शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे खासदार सदाशिव लोखंडे साहेब यांच्या प्रचारार्थ व्यापारी बांधवांपर्यंत, सर्व मतदार बंधू भगिनींपर्यंत जे धनुष्यबाण चिन्ह आहेत हे पोहोचवण्याचं काम आज मनसेचे पदाधिकारी असतील, शिवसेनेचे पदाधिकारी असतील, भाजपचे पदाधिकारी असतील, घटक पक्षाचे सर्व पदाधिकारी या आज या रॅलीमध्ये होते. आम्ही सर्वांनी ज्यावेळेस मतदारांच्या भेटीगाठी घेतल्या, एकच ही जी निवडणूक आहे ही साधी ग्रामपंचायतची किंवा नगरपालिकेची किंवा झेडपीची नसून तर ही मोठी लोकसभेची निवडणूक असून आपल्या सर्वांना मीडियाच्या माध्यमातून मी आवाहन करतो, येत्या 13 तारखेला आपल्याला मोदी साहेबांना मतदान करायचं आहे. धनुष्यबाणाचं बटन दाबून प्रचंड बहुमताने लोखंडे साहेबांना विजयी करायचं आहे. सन्माननीय राजसाहेब ठाकरेंनी बिनशर्त जो पाठिंबा दिला असेल तर त्याच्या पाठीमागं खूप मोठा कारण आहे की मोदी साहेबांना पुन्हा एकदा आपल्याला पंतप्रधान करायचं आहे, मोदी साहेबांची गरज आहे. यासाठी राजसाहेबांनी जो पाठिंबा दिला, मनसेचे सर्व पदाधिकारी तन मन धनाने लोखंडे साहेबांचं काम करणार आहेत. येत्या निवडणुकीमध्ये लोखंडे साहेबांचा 100% विजय झालेला असेल. व्यापारी बांधवांनी जे लोखंडे साहेबांनी राहत्या शहरामध्ये जे काम केलेलं आहे, तर 42 कोटी रुपये राहता नगरपालिकेला निधी दिलेला आहे. तर लोखंडे साहेबांच्या त्या निधीच्या माध्यमातून राहते शहरामध्ये अनेक कामं झालेले आहेत. त्या कामाची पावती आम्ही नक्कीच सभेच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचू की लोखंडे साहेबांचं राहते शहराकरता किती मोठं काम आहे. निळवंड्यासाठी पण लोखंडे साहेबांनी खूप महत्त्वाचं काम केलेलं आहे. त्याचप्रमाणे शिर्डी लोकसभा मतदार विधानसभेचे आमदार नामदार राधाकृष्ण विखे पाटील असेल, यांचंही खूप मोठं योगदान आहे. यामध्ये ही जी निवडणूक आहे ही सर्वांनी एकत्रित येऊन लढून आपल्याला जिंकायची आहे. विरोधक काही अपप्रचार करतील, मात्र लोखंडे साहेबांचाच विजय होणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
News17साठी अजय जाधव, राहाता.